नशामुक्त भारत, नशामुक्त भारत, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
तर अ, काय आजचा स्वातंत्र्य दिनानिमित्त आपला जो आज तुम्ही संदेश देताय त्याबद्दल काय सांगाल आज?
केंद्र सरकार व राज्य सरकार यांनी पूर्ण भारतभर नशामुक्त अभियान आयोजित केलं आहे. त्या अनुषंगाने पूर्ण भारत देशातील आणि आपल्या राज्यातील सर्व शाळांना आणि त्यांच्या विद्यार्थ्यांना स्ट्रीट प्ले, पथनाट्य आणि त्यांच्या शाळेमध्ये स्पर्धा आयोजित करून नशामुक्त भारत होण्यासाठी विद्यार्थी, पालक, त्यांचे शिक्षक, पोलीस प्रशासन आणि सर्व नागरिक मिळून आपल्याला आपला परिसर नशामुक्त करायचं अभियान केलेलं आहे. त्या अभियानाचा भाग म्हणून आम्ही आपल्या भागातून आम्ही रॅली काढलेली आहोत. आपल्याला काही करून ह्याच्यातून नशामुक्त करायची आहे आणि आपल्या परिसरामध्ये कुठेही नशा होत असेल तर आपण अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकशे बारा एकशे बारा double eight two eight one one two one one two ह्या फोनवर संपर्क करा. तुम्ही ह्या फोनवर संपर्क केल्यानंतर तुमचं नाव, तुमचा पत्ता कोणी विचारला जाणार नाही, परंतु ज्या एरियामध्ये नशा केली जाईल त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा नक्कीच कारवाई करेल. तर परत सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी नशा टाळावी आणि आपला भारत देश पुढे न्यावा ही सर्वांना आवाहन करतो.
एकदा गोष्ट.
जय हिंद.
भारत माता की, भारत माता की. नशामुक्त भारत, नशामुक्त भारत, भारत माता की.